नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज अ, सराटे आंतरवली येथे छत्रपती भवन खुटा चौक या ठिकाणी या ठिकाणी अ, छत्रपती भवनाचं उद्घाटन करण्यात आलंय. पैठण फाटा येथे छत्रपती भवनाचं उद्घाटन करण्यात आलं आणि या उद्घाटन झाल्याच्या नंतर आज उपोषणस्थळी सर्व समाज बांधवाला बोलून अ, या ठिकाणी एक बैठक आयोजित केलेली आहे. अ, परभणी, नांदेड, अ, धाराशिव आणि लातूर या तीन गावात तीन चार जिल्ह्यांची समाज बांधवांना बोलवलं की आपल्याला काहीतरी विचार विनिमय करायचा आहे, कारण की बारा ऑक्टोबरला जो दसरा मेळावा होणार आहे त्या दसरा मेळाव्यासाठी म- खूप मोठ्या प्रमाणात नियोजन करायचे. ते नियोजन करण्यासाठीच आपल्याला या ठिकाणी काहीतरी धोरणं ठरवावे लागतील. ते धोरणं ठरवायचं. आता काही वेळामध्येच जरा जरांगे पाटील संबोधित करणार आहेत. पाच मिनिटामध्येच अवघ्या या ठिकाणी आपले विषय मांडतील आणि थांबलेत याच्यासाठी आपण पाहतोय या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये एक जबरदस्त मीटिंग या ठिकाणी होत आहे आणि जबरदस्त अशी घोषणाबाजी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात.
कन्याकुमारी चर्चा कोणाची? काश्मीर ते कन्याकुमारी चर्चा कोणाची? दसरा मेळावा कोणाचा? दसरा मेळावा कोणाचा? दसरा मेळावा कोणाचा? मराठ्यांचा नेता कोण? गरिबांचा नेता कोण? छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे लय बेकार घोषणा दिली हो. महाराष्ट्रातल्या काही काही बरं हातवर करायची येळ आहे. सगळ्यांचे शिवाय आले का सगळे लोक यायला लागलेत राव आपल्यासाठी. आपण तुम्ही लय वेळ थांबला हे माहितीये, पण आता ते बी गाड्यावाल्याला त्याला काम त्यांना टाइम लागायला लागला. आता प्रॉफिट होईल. आपली खरी आधी बैठक आपली होती, पण ते मग आता एक दीड वाजणार आहे, बाराचा टाइम दिला तरी तो ते तरी करून घेऊ, नसता ही बैठक.